त्रिभुवनात नवरात्री सजली, मनोभाव्य भक्तीत पूजली, ब्रह्म विष्णू महेशाना आदिमाया जगदंबा पूजली, ब्रह्म विष्णू महेशाना आदिमाया जगदंबा पूजली. आदिमाया पूजली. त्रिभुवनात नवरात्री सजली, मनोभाव्य भक्तीत पूजली, हो त्रिभुवनात नवरात्री सजली, मनोभाव्य भक्तीत पूजली, ब्रह्म विष्णू महेशाना आदिमाया जगदंबा पूजली, ब्रह्म विष्णू महेशाना आदिमाया जगदंबा पूजली. माता माझी अंबा माऊली, माता माझी अंबा माऊली, माता माझी अंबा माऊली, माझी अंबा माऊली. आ महाकालीचं रूप धारण केलं, संपूर्ण ब्रह्मांड हातरून केलं. महाकालीचं रूप धारण केलं, सारं ब्रह्मांड हादरून केलं. आ महाकालीचं रूप धारण केलं, संपूर्ण ब्रह्मांड हादरून केलं. महाकालीचं रूप धारण केलं, सारं ब्रह्मांड हादरून केलं. आले देव तेहतीस कोटी, भरली आधी मायेची ओटी. आले देव तेहतीस कोटी, भरली आधी मायेची ओटी. तिन्ही लोकात घंटा वाजली, आधी माया जगदंबा पूजली. तिन्ही लोकात घंटा वाजली, आधी माया जगदंबा पूजली.
जगदंबा जगदंबा पूजली,
आ!
जगदंबा पूजली, आदिमाया जगदंबा पूजली, आदिमाया जगदंबा पूजली.
ब्रह्मदेवान स्तुती गायली, आ विष्णू देवान फुलही वाहिली.
बाबा विष्णुदेवान स्तुती गायली, बाबा.
देवान फुलं वाहिली.
म्हणून म्हणले महाराज, महाकालीचं रूप धारण केलं त्या आदिमाया शक्तीनं आणि महाकालीचं रूप धारण केल्यानंतर या चंडमुंड दैत्याचा नाश केला आहे का नाही? आणि चंडमुंड दैत्य रक्तबीज नावाचा दैत्य मोठा होऊन गेला. म्हणले बाबा नाव सांगा. हा?
पाच मासे.
पाच माशे बंधू यांच्याकडून या गाण्याला क्वेश्चन एकवीस रुपयाचे पुण्य. रक्तबीजासारख्या रक्तबीज नावाचा दैत्य माहित होता का? एक थेंब जर रक्त खाली पडलं तर दुसऱ्या दैत्याचा जन्म व्हायचा म्हणले महाराज. म्हणून या रक्तबीजाचं रक्त खाली पडू नये म्हणले, म्हणून एका हातामध्ये म्हणले महाराज, हातामध्ये आई जगदंबा देवीने काय केलंय, हातामध्ये शिर धरलंय त्या चंडमुंड दैत्याचं, त्याला रक्तबीजाचं, आणि त्याचा रक्ताचा प्राशन करायला सुरुवात केली आहे का ना, जेणेकरून ते रक्तबीजाची नवीन दैत्याची निर्मिती होऊ नये म्हणून म्हणले महाराज. पुन्हा ब्रह्मदेवाने काय केलं त्या ठिकाणी आई जगदंबा देवीची स्तुती गायली, विष्णुदेवानं आई जगदंबा देवीची ओटी भरली. ब्रह्मदेवानं स्तुती गायली, विष्णुदेवानं फुलंही वाहिली.
ब्रह्मदेवान तुझी गायली, विष्णुदेवान फुलं वाहिली.
आ कैलाला हे आत्मज्ञान, ऐकावे ग्रंथ पुराण. ओ कैलाला हे आत्मज्ञान, ऐकावे ग्रंथ पुराण. तिन्ही लोकात घंटा वाजली, आदिमाया जगदंब पूजली. तिन्ही लोकात घंटा वाजली, आदिमाया जगदंबा पूजली.
बाई पूजली, येडाबाई पूजली, अंबाबाई पूजली, येडाबाई पूजली.
त्रिभुवनात नवरात सजली, अरे मनोभावे भक्तीत पूजली. त्रिभुवनात नवरात सजली, मनोभावे भक्तीत पूजली. ब्रह्म विष्णू ईशान, आदिमाया जगदंबा पूजली. ब्रह्म विष्णू ईशान, आदिमाया जगदंबा पूजली.
आज माझ्या जगदंबा पूजली, ब्रह्मा विष्णू महेशान, आज माझ्या जगदंबा पूजली.
म्हणून ब्रह्म विष्णू महेशाना आदिमाया जगदंबा देवी ची सुद्धा पूजा केली तर आपली काय कसं म्हणले महाराज. म्हणून या महिषासुराचा अंत झाला, महिषासूर मरण पावला, आनंदी आनंद झाला, स्वर्गाला देव लागले नाचायला. आणि नाचता नाचता आठवण झाली, आठवण झाली कशाची? या अंबाबाईला आपण नवस केला, अंबाबाई आहे का नाही?
आहा.
अंबाबाई ग या महिषासुराचं संकट आमच्यामधून दूर कर, आम्ही तुझा काय करू, गोंधळ घालू.
काय करू?
माझ्या फोन मध्ये बघ बर, व्हिडिओ
गोंधळ घालू.
म्हणून पहिल्या गोंधळ या तेहतीस कोटी लोकांनी स्वर्ग लोकात घातला
शूटिंग करते ते ते तिथं त्या आजी जवळ आहे.
स्वर्गात घातला.
देवतांनी.
आजी पाशी माझा फोन आहे.
मग आजचा हा गोंधळ आपला नवसाचा पूर्ण म्हणले महाराज.
माझ्या फोन मध्ये शूटिंग करताय.
म्हणून या तेहतीस कोटी देवांनी या आई जगदंबा देवीचा पहिला गोंधळ स्वर्गामध्ये कसा घातला आणि या गोंधळाला कोण कोण आलं, कोण कोण नाही.
हा, तिथंच आहे, तिथंच आहे, तिथूनच कर.
आ, जमली सारी देवता, जमली सारी देव, हो जमली सारी देवता, जमली सारी देव. अरे तुळजापुराचे अंबा माझ्या गोंधळाला यावं, तुळजापूरचे अंबा माझ्या गोंधळाला यावं.
दोन चार सहा आठ, दोन चार सहा आठ.
जमले सारे देव आता, जमले सारे देव, जमले सारे देव आता, जमले सारे देव. आणि तुळजापूरची अंबा माझ्या गोंधळाला यावं, तुळजापूरची अंबा माझ्या गोंधळाला यावं.
हो जमले सारी देवता, जमले सारी देव, जमले सारे देवता, जमले सारे देव. तुळजापुराचे अंबा माझ्या गोंधळाला यावं, तुळजापुराचे अंबा माझ्या गोंधळाला यावं.
जमले सारे देव आता, जमले सारे देव, जमले सारे देव आता, जमले सारे देव. गोंधळ मांडला ग आंबा गोंधळाला यावं, गोंधळ मांडला ग आंबा गोंधळाला यावं, गोंधळ मांडला ग आंबा गोंधळाला यावं.
तुळजापुराची अंबाबाई गोंधळाला आली, हळदी कुंकवाचा मान घेऊन ती गेली.
तुळजापूरची अरे कुंकवाचा मान पाणी घेऊन गेली, कुंकवाचा मान पाणी घेऊन गेली.
तुळजापुराची अंबा माझ्या गोंधळाला आली, हळदी कुंकवाचा मान घेऊन गेली.
हळदी कुंकवाचा मान घेऊन गेली, हळदी कुंकवाचा मान घेऊन.
या तुझ्या लेकराला अंबा या तुझ्या लेकराला सुखात तू ठेव. गोंधळ मांडला ना अंबा गोंधळाला यावं, गोंधळ मांडला देवी गोंधळाला यावं.
जमले सारे देव आता, जमले सारे देव, जमले सारे देव आता, जमले सारे देव. आणि गोंधळ मांडला ग आंबा गोंधळाला यावं, गोंधळ मांडला ग आंबा गोंधळाला यावं.
येरमाळा गाडावून आली येडाबाई,
येरमाळ गडाहून आली येडाबाई,
येरमाळा गाडावून आली येडाबाई.
गडाहून आली येडाबाई.
गोंधळात मान पान घेऊन या जाई.
गोंधळात मान पान घेऊन
हो गोंधळात मान पान घेऊन या जाई.
गोंधळात मान पान घेऊन
आया तुझ्या लेकराला, आया तुझ्या लेकराला हो या तुझ्या लेकराला अंबा पदरात घ्यावं. अन गोंधळ मांडला देवी गोंधळाला यावं, गोंधळ मांडला रे अंबा गोंधळाला यावं.
जमले सारे देव आता जमले सारे देव, जमले सारे देव आता जमले सारे देव. तुळजापूरची अंबा माझ्या गोंधळाला यावं, तुळजापूरची अंबा माझ्या गोंधळाला यावं, तुळजापूरची अंबा गोंधळाला यावं.
आईला जाऊ देव दे. म्हणून तेहतीस कोटी देवाने सुद्धा काय केलं बाई, असा नवस केला होता आहे का नाही, आमच्यावरलं संकट दूर होऊ दे, आम्ही तुझा गोंधळ घालू.
नवस केला होता.
म्हणून त्या तेहतीस कोटी देवाने ज्यावेळेस गोंधळ घातला होता त्यावेळेस पूजा कशी मांडली होती म्हणले महाराज, या पंचमहाभूताची हो, जसे आपण पाच चिपड बांधले तसे या पंचमहाभूताची त्या तेहतीस कोटी देवाने गुंफा बांधली होती.
कशी मांडली होती म्हणले महाराज?
जसं आपण गहू तांदळाचा चौक भरलाय तसा माणिक मोत्याचा चौक भरला होता आहे का नाही. जसे आपण पापड्या लाडू करंजाचा फुलोरा केलाय तसा सूर्य चंद्र आकाश ताऱ्याचा फुलोरा केला होता म्हणले महाराज, आहे का नाही.
ओ हो.
आणि या अंबाबाईचे गोंधळी कोण झालं होतं म्हणले महाराज, या अंबाबाईचे गोंधळी त्यावेळेस कोण झालं होतं आहे का नाही. महान महान ऋषी झाले होते म्हणले महाराज, महान महान साधू झाले, संत व्यास वशिष्ठ शुक गोंधळी आहे का नाही.